नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदनं वंदे श्रीचक्रधरविभुं, वंदे श्रीचक्रधरविभुं. जसं की तुम्हाला माहीतच आहे की गेलेल्या पंचवीस तारखेला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जयंती साजरी करण्यात आली.
इकडचे काढू का?
शासन मान्य असल्यामुळे त्या तारखेवर घेतले, कारण की तिथीवाराचं महत्त्व असते आणि तिथीवारानुसार ही जयंती पंचवीस तारखेला साजरी करण्यात आली. काही कारणास्तव आम्हाला प्रत्येक ठिकाणी जयंत्या साजरी करण्यासाठी जावं लागते, याच्यामुळे आम्हाला त्या तारखेला जमलं नाही. परंतु त्यानिमित्ताने आता <clears throat> हा दिवस ठरवण्यात आला आणि म्हणून आपण इथे सर्व एकत्रित झालेलो आहोत. आणि या जयंती उत्सव साजरा करण्यासाठी आपण <clears throat> Shri Dhanure madam उपस्थित झाल्या आणि आपले <clears throat> Pratap Shri प्रतापवार सर आणि श्री गोवर्धन सर आणि उपस्थित असलेले सर्व <clears throat> विद्यार्थी, आपण या कार्यासाठी एकत्रित आले त्याबद्दल आम्ही आपले आभार मानतो. तसं तर आभार मानायला नाही पाहिजे, कारण की कसं गुरुशिष्य नातंच असते की ते कधीच न संपणारं असते, कारण की त्यांच्याकडून देवाणघेवाण सतत सुरू असते. वास्तविकता तुमच्याकडून आम्हाला घेण्यासारखं भरपूर आहे, पण आता असं आहे की आम्ही त्या याच्यातून निघून गेलो, कारण की आम्हालाही कोणी ना कोणीतरी सर लोकांनी मार्गदर्शन केलेलं आहे, जे आम्ही विद्यार्थी होतो. आता आमची विद्यार्थी दशा होऊन आता आम्ही मार्गदर्शनाकडे वळलो. बस एवढाच फरक आहे की आम्ही जे आहे ते धार्मिक तत्वावर बोलतो आणि तुम्ही जे आहे ते सामाजिक विषयावर माहिती देता आणि शिकवण देतात. तर मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी फक्त एकट्यासाठी नाही, दोघांसाठी नाही, सर्व जगासाठी त्यांनी शिकवण दिलेली आहे. आणि त्यांनी त्यांचा जो प्रवास आहे तो बाराव्या शतकापासून सुरू आहे, तर आजपर्यंत तो सु चालूच आहे. कशासाठी सुरू आहे की जीवाने वाईट मार्ग सोडून चांगल्या मार्गाचं अवगमन करावं, याच्यासाठी त्यांचा प्रवास नित्य सुरू आहे. आणि आपल्या विद्यार्थी वर्गासाठी मी त्यांचे एक म्हणजे त्यांनी जे समाजाला दिलं त्या समाजासाठी म्हणजे या मुलांसाठी सुद्धा ते महत्त्वाचं आहे, आपल्या शिक्षकासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्ञानी आणि अज्ञानी या दोन्ही वर्गासाठी ते महत्त्वाचे शिक्षण म्हणून आहे. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एक दृष्टांत दिला आहे. म्हणजे मागच्या वेळी जे मी यांना सांगितलं, एक कथा स्वरूप सांगितले की चेऊ काऊची कथा आपल्याकडे कशी आली. तर सर्वप्रथम कथेचे जे निर्माते आहे ते आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी लीळा चरित्र या ग्रंथातून त्यांच्या जीवन कार्यामध्ये एखादी छोटीशी मुलगी आली होती धानाईसा नावाची, तिला चिऊ काऊची कथा सांगून तिचं जे आहे म्हणजे मी का बरं म्हणजे तू स्वामींसारखी गोरी नाही बा, असा तिचा प्रश्न होता की मला सुद्धा हळद लावा, कारण की स्वामी कदाचित हळदीने पिवळेगार दिसतात बा, गोरे दिसतात बा, असं म्हणून मग ते तिचा लढा काही कमी नव्हता होत. मग त्यांनी सांगितलं की एक काऊ आणि चिऊची गोष्ट सांगण्यात आली, ती पहिली तुम्हाला शाळेमध्ये ऐकायला मिळाली. तर कोणामुळे आली? ती आमच्या सर्वज्ञामुळे. आता तुम्ही जेव्हा समोरच्या वर्गामध्ये जाणार तर त्यासाठी तुम्हाला पुन्हा स्वामींच्या म्हणजे विचाराची देवाणघेवाण तुम्हाला मिळणारच आहे. त्याच्यामध्ये एक तुम्हाला मी दृष्टांत जो आहे तो थोडा समजून देणार की त्याने सांगितलेला. कारण की दृष्टांत कशासाठी असतो माहिती आहे का? एखादी वस्तू आपल्याला समजत नसेल, मग आपण काय करतो, ती वस्तू समजून देण्यासाठी एक काही ना तरी कथा मांडतो, काही ना काहीतरी गोष्ट आपण त्यांना दाखवतो, काही ना काहीतरी गोष्ट त्यांच्याबद्दल विस्तार करून सांगतो की ही गोष्ट अशी आहे. म्हणून स्वामींनी सुद्धा एक दृष्टांत दिला. मग एक हत्तीचा दृष्टांत दिला. हत्ती पाहिला की नाही सर्वांनी?
नाही.
नाही पाहिला? अरे तुम्ही टीव्ही पाहत नाही का?
पाहिजे.
पाहिला ना? मग त्याच्यामध्ये हत्ती राहते ना.
हो.
मला सांगा तुम्ही, हत्तीला किती अवयव आहे सांगा. पाय आहे का?
हो.
त्याला काय म्हणते? अवयव. हात आहे ना, त्याला काय म्हणते?
हो.
अवयव.
नाही नाही.
मग तुम्ही कसे म्हटले? तुम्ही लगेच हो म्हणून दिलं. तोंड आहे. अजून काय आहे? कान नाही पाहिले का त्याचे? कान पाहिले ना? हा.
दात.
हा, दाता हुशार.
पाय, दात, दात बरोबर आहे. मग असाच मग काही आंधळे होते, चार पाच आंधळे होते. आणि मग त्या आंधळ्या लोकांना काही दिसत नव्हतं. हत्ती हत्ती रस्त्यावरून आला. आल्यानंतर ते हत्तीला त्यांनी स्पर्श केला. एका आंधळ्याने हत्तीला पाहिलं, मग त्यांनी स्पर्श करून पाहिलं, त्यांना काय लागलं? पाठ. जसं आपण असं थपथपवली ना का आपल्याला काय वाटणार? भिंत. मग त्यालाही वाटलं, अरे हा हत्ती चालला, हत्ती चालला म्हणते, मी स्पर्श केला तर मला हत्तीसारखा वाटला. एका आंधळ्याने काय म्हटलं? हत्ती हा कशासारखा आहे? भिंतीसारखा. कारण की त्यांनी पाठीला हात लावला ना, मग त्यांना काय वाटलं? हत्ती म्हणजे एक भिंतच आहे, कारण की त्यांना डोळे तर होते नाही. मग एकाने काय केलं माहिती आहे का? दुसऱ्या आंधळ्याने त्याची सोंड पकडली. सोंड माहिती आहे ना? ती पकडली. अरे म्हणे हत्ती म्हणे हा म्हणते म्हणे की याच्यासारखा आहे, दिवाळीसारखा. म्हणे मला तर सोंडासारखं वाटून राहिला, सोंड मुसळ. तो मुसळ म्हटला त्याने, त्याला सोंडाला मुसळासारखा आहे म्हणे, कारण की दिसत तर होतं नाही. मग एकानं काय केलं, त्या पाठीला हत्ती म्हटलं, एकानं सोंडाला हत्ती म्हटलं. ज्याच्याकडे पाय लागले त्याने म्हणजे अरे हत्ती तर खांबासारखा वाटतो, कारण की खांब पकडल्यानंतर आपल्याला समजते का हे सरळ खांबच आहे. आता असे करून करून त्याने एक एका अवयवाला हत्ती म्हटलं. ही गोष्ट आमचे स्वामी सांगत आहेत, कारण की त्यांच्यामध्ये तर डोळस होताच नाही, म्हणजे दिसणारा व्यक्ती कोणी होता नाही. मग तिकडून एक ज्याला सर्व काही दिसत होतं तो व्यक्ती आला आणि मग त्या व्यक्तीने यांची कुजबूज पाहिली. अरे हत्ती तर दिसून राहिला कायचा मुसळासारखा, हत्ती दिसून राहिला खांबासारखा. आणि एका जणाने काय केलं, त्याचे कान पाहिले. कान पाहिल्यानंतर तो सुपासारखा वाटायला लागला. कोणी कोणी काय म्हटलं की हत्ती सुपासारखा आहे, दिसत नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी आपापली कल्पना मांडून तो हत्ती निर्माण केला. आणि तिथे मग एक डोळस आला ज्याला डोळे होते, आणि त्याने काय म्हटलं, अरे तुमची गोष्ट खोटी आहे, हत्ती हा सुपासारखा नाही, हत्ती हा मुसळ्यासारखा नाही, हत्ती हा खांबासारखा नाही, हत्ती कशासारखा आहे? हा पूर्ण अवयवयुक्त तो हत्ती. म्हणजे हे सर्व मिळून जो बनलेला आहे तो हत्ती. आणि अशा पद्धतीचं मार्गदर्शन देवाने कोणाला केलं आहे? सर्व जीवांना. आता याचा हा झाला एक दृष्टांत. त्याचं तात्पर्य सांगायची गोष्ट आहे की कोणी कोणी म्हणतो की महादेव ईश्वर आहे, कोणी कोणी म्हणतो ब्रह्मदेव ईश्वर आहे, कोणी कोणी म्हणतो राम ईश्वर आहे. तर मग हे सर्वे बनून जो तयार झालेला आहे सर्व शक्तियुक्त तो परमेश्वर, असं त्यांचं म्हणजे सिद्धांत आहे की तुम्ही कोणाही एकाला परमेश्वर घेऊन बसू नका बा, अन्यथा ज्ञान घेऊ नका, तुम्ही सज्ञान बना. एखाद्या गोष्टीची परिपूर्ण जाणीव घेतल्याशिवाय तुम्ही त्याला काहीही ठरवू नका. म्हणून तुम्हाला जे सर सांगतात तुम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवा. ते जर तुम्हाला समजून देतात, एखादी सूत्र गणिताचं असो किंवा तुम्हाला भौगोलिक माहिती असो, विज्ञानाद्वारे काही तुम्हाला जर समजून द्यायची गोष्ट असेल तर तुम्ही त्या सूत्राचं काय करा, त्याच्याबद्दल परिपूर्ण माहिती घ्याल आणि नंतरच ठरवाल की हे असं आहे बा म्हणून. आता त्यांचं शिकवण तर भरपूर काही आहे, ते तुम्हाला समोर येईलच आणि वेळही भरपूर झालेला आहे. वास्तविक तुम्हाला तुमचे शिक्षणाची जास्त गरज आहे, पण तुमचा एवढा वेळ घेतल्याबरोबर मी तुम्हाला क्षमा मागतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
स्वामी.